नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आज शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवत आहोत. शेवग्याच्या 2 शेंगा घेतल्या आहेत, याची आपण आज शेंगा बटाट्याची रस्सा भाजी बघत आहोत. मस्त टेस्टी अशी होते आणि या दिवसात शेंगा खूप चवीला असतात. तर 2 शेंगा मी घेतलेल्या आहेत आणि त्याचे अशा प्रकारे शिरा काढून घ्यायच्या आहेत. आपण सुरीने मध्ये आपण जेव्हा छेद देतो तेव्हा थोडीशी साल खेचून अशी काढायची आहे. आपण याच्यात थोड्या थोड्या शिरा काढल्या की शेंग लवकर शिजते. जास्तसुद्धा याच्या शिरा काढून टाकायच्या नाहीत, त्यातसुद्धा पोषक तत्व असतात. थोड्या थोड्या शिरा आपण काढून टाकायच्या आहेत जेणेकरून शेंग आपली शिजली पाहिजे. 2 शेंगा मी कापून पाण्यात टाकून ठेवल्या आहेत आणि यामध्ये टाकण्यासाठी मीडियम साईजचे 2 बटाटे देखील सालासकट मोठ्या फोडी करून धुवून ठेवले आहेत, पाण्यात टाकून ठेवले आहेत. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे, 1 चमचा राई, 1 चमचा जिरं आणि ठेचलेलं आलं लसूण टाकून आपण याची फोडणी करून घ्यायची आहे. शेवग्याच्या शेंगा या कधीही ज्या दिवशी आपण आणतो त्याच दिवशी बनवाव्या, म्हणजे त्या फ्रेश राहतात, सुकत नाहीत आणि त्याची भाजी देखील छान बनते. आपण जर आणून फ्रीजमध्ये ठेवल्या आणि नंतर बनवल्या तर त्या थोड्या कडक होतात. त्यामुळे शेवग्याची शेंग ही ज्या दिवशी आपण आणतो त्याच दिवशी शक्यतो बनवावी. कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा हळद आणि हिंग टाकून घेतले आहे. यामध्ये आपण आता बटाट्याच्या ज्या मोठ्या फोडी करून ठेवल्या आहेत त्या आपण या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्येच आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो देखील टाकून छान परतून घ्यायचा आहे. शेवग्याच्या शेंगा या अशा कढईमध्ये शिजवल्यानंतरच चवीला खूप छान लागतात. कुकरमध्ये शिजवलात तर त्या एकदम गाळ होतात आणि त्याची चवसुद्धा वेगळी लागते. त्यामुळे शेवग्याची शेंग ही नेहमी अशी कढईमध्ये भांड्यामध्येच गॅसवर बनवावी. थोड्या शेंगा शिजल्या तरच त्या चवीला छान लागतात. खूप गाळ झाल्या तर त्याची चव छान लागत नाही. त्यामुळे सहसा कढईमध्ये भाजी केली तर चवीला छान लागते. कुकरमध्ये शेंगा खूपच गाळ होतात. बटाटे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी धुवून घेतलेल्या शेंगाचे तुकडे टाकलेले आहेत. हे सर्व आपण फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे. यावर आता आपण भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठ टाकून मिक्स करून आपण याला वाफ काढायची आहे. मीठ टाकून शेंगा वाफवल्यामुळे शेंगांमध्ये मीठ जातं आणि शेंगा जेव्हा आपण खातो आमटीमधल्या तेव्हा त्या चवीला छान लागतात. 3-4 मिनिट आपण याला वाफ काढून घ्यायची आहे. मंद गॅसवर वाफ काढायची आहे.
शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. यामध्ये मी अगदी छोटासा गूळ टाकत आहे, छोटा तुकडा. आपण टोमॅटो टाकला आहे त्यामुळे थोडासा गूळ टाकला की भाजीला चव छान येते. आणि हे कांदा खोबरं लसूणचं वाटप आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटप कसं करायचं आणि ते तुम्ही कोणत्या कोणत्या भाज्यांना वापरू शकता, पटकन भाजी होते, दुसरे कोणतेही वाटप आपल्याला करायची गरज नसते. मी मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेलं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण कसं करायचं ते. कांदा खोबऱ्याचं वाटण मी 1 चमचा टाकला आहे. आपला घरगुती मसाला कांदा खोबरं कोल्हापुरी लसूण मसाला मी 2 चमचे टाकला आहे आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट टाकून घेतलं आहे. मसाला, कूट आणि कांदा खोबऱ्याचं वाटप हे आपण शेंगा बटाट्यांसोबत छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला दुसरे कोणतेही गरम मसाला, लाल पावडर, काश्मीरी मिरची पावडर हे काहीही टाकण्याची गरज नाही, कारण फ्रेश असा हा कांदा खोबरा लसूण मसाला आहे. या मसाल्याची सुद्धा रेसिपी मी अपलोड केली आहे, त्याची लिंक मी देते, तुम्ही चेक करू शकता. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे. बाजूच्याच गॅसवर मी एक पेलाभर पाणी गरम करून घेतलं होतं, ते गरम पाणी मी यामध्ये टाकलं आहे. शेंगा शिजण्यापुरतं आणि तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे, भाजी कितपत दाटसर हवी आहे त्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. मी एक पेला भरून पाणी टाकलेलं आहे. शेंगा मऊ शिजायला हव्यात, बटाटासुद्धा आहे त्यामध्ये. शेंगा आपल्या 5-7 मिनिटं मीडियम गॅसवर शिजून द्यायच्या आहेत. दुसऱ्या गॅसवर मी वेगळ्या चवीची अशी मेथीची भाजी केली आहे. भाजी मेथीची ही साधी सोपी नेहमीचीच असते, पण नेहमी त्याच त्याच चवीची खाऊन कंटाळा येतो, तर मी थोडीशी वेगळ्या चवीची केली आहे. याचा व्हिडिओ देखील मी शेअर करते, जरूर चेक करा. 5 ते 7 मिनिट आपण मीडियम गॅसवर शेंगा बटाटा छान शिजवून घेतलेला आहे. मस्त रंग आलेला आहे भाजीला, तुम्ही बघू शकता, तरीसुद्धा त्याची खूप छान आलेली आहे. बटाटा आणि शेंग छान शिजलेला आहे. आता गॅस आपण मंद करून घ्यायचा आहे आणि मी कोथिंबीर टाकली आहे याच्यावर. ताज्या ताज्या मसाल्याची चमचमीत अशी शेंगा बटाट्याची भाजी आपली तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल.
मस्त अशी चमचमीत शेंगा बटाट्याची भाजी, मेथीची भाजी. आजचा दुपारच्या जेवणातला हा साधा सोपा मेनू पण चमचमीत अशी शेंगा बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट्स करा. आणि रेसिपी आवडली असेल तर तुम्हाला एक लाईकसुद्धा करायचा आहे. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. जरूर एकदा अशी शेंगा बटाट्याची भाजी करून पहा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.